नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं शिवणकाम with Pushpaमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये चौतीस साईजसाठी दहा इंच लांबीच्या बाहीचं कटिंग कसं करायचं याची अगदी प्रॉपर पद्धत मी तुम्हाला आज इथे सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर आपण सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाही कटिंगसाठी लागणारी मी मापे इथे घेतलेली आहे. तर बघा, मापे घेणार आहे. तर बाही लांबी आहे आपली दहा इंच, त्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन घेऊन आपण अकरा इंच बाही पेपर कटिंग करणार आहोत. तर दंडघेर आहे पाच इंच, त्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन आणि सात इंच प्रॉपर पेपर कटिंग करणार आहोत. आणि मुंडा घेराचं माप हे आपण ब्लाऊजवरून घेतलेलं असतं, ते आहे साडेसात इंच. ते आपण पेपरवर कटिंग करताना मी टाकणार आहे. तर चला आपण कटिंगला सुरुवात करूया. तर इथे मी एक डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे आणि त्यावरून आपण बाहीचं कटिंग करणार आहोत. तर बंद बाजू माझ्या साईडने मी ठेवलेली आहे आणि बंद बाजूकडून आपण बाही लांबीचं माप टाकत असतो. तर बाही लांबी आहे दहा इंच, तर त्यामध्ये एक इंच मिळ मिळवत असतो. तर वरच्या साईडला आपण अर्धा इंच आणि खालच्या साईडला अर्धा इंच आपण मार्जिन घेत असतो आणि वरच्या साईडला अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच असं मार्जिन घेत असतो. तर खाली अर्धा इंच मार्जिनची रेषा आपण आखून घेणार आहोत. तसेच वरच्या साईडला आपण अर्धा इंच जे आपलं मार्जिन आहे ते आपण असं आखून घ्यायचं आहे. म्हणजे हे खाली दुमडण्यासाठी अर्धा इंच आपलं जाणार आहे आणि वरती हे जिथे आपण शोल्डरला बाही जॉईन करत असतो तिथे अर्धा इंच आपलं जाणार आहे. तर आता खालच्या साईडने आपण दंडघेराचं माप टाकून घेणार आहोत. तर आपला दंडघेर आहे पाच इंच. पाच इंचावर आपण एक मार्क करून घ्यायचं, त्यापुढे दोन इंच आपलं शिलाई मार्जिन असतं. तर आता चौतीस साईजसाठी आपण मुंडाखोलीचं माप किती घेणार आहोत, तर चौतीस साईजसाठी आपण मुंडाखोलीचं माप तीन इंच घेणार आहोत. तीन इंचावर एक मार्किंग करायचं आहे आणि तीन इंचाचं मार्किंग अजून पुढे जाऊन एक करायचं आहे आणि त्यामधून एक सरळ रेष आखून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि या रेषेवरच आपण जे आपण मुंडाघेराचं माप घेतलं आहोत ते या रेषेवर आपण टाकायचं आहे. आणि बाही कटिंगची हीच आपली पद्धत आहे. जे आपण मुंडाघेराचं माप घेत असतो त्या मुंडाघेराच्या मापावरूनच बाहीचं कटिंग केलं जातं आणि हे मुंडाघेराचं माप आपण ब्लाऊजवरून घेतलेलं असतं. ही तिरकस रेष आता आपण इथे आखून घेणार आहोत.
अशा प्रकारे तिरकी रेषा आखून घेतली आणि त्यापुढे आपलं दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे दोन इंच शिलाई मार्जिन घेतलं. आता जिथून आपण पेपर कटिंग करणार आहोत म्हणजे कटिंगचे पॉईंट आपण जोडून घ्यायचे आहे आणि फिटिंगचे पॉईंट पण आपण असे सरळ रेषेने जोडून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण जोडून घेतले आहेत. आता उंचीच्या साईडने दीड इंचावर पुढे दीड इंचावर एक मार्किंग करायचं आहे आणि या तिरकस रेषेचा आपण मध्य काढायचा आहे. तिरकस रेषेचा मध्य काढायचा आणि त्या मध्यातून अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा. पुन्हा या खालच्या साईडच्या अर्ध्या रेषेचा मध्य काढायचा आणि तिथे पण एक पॉईंट द्यायचा आणि त्या पॉईंटपासून खाली पाव इंचावर एक मार्किंग करायचं. आता हे जे दीड इंचाचं आपण मार्किंग केलं आहे त्यामधून पाठीमागच्या मुंड्याचा बाहीला शेप देऊन घ्यायचा आहे आणि या फिटिंगच्या पॉईंटमधून तर इकडे आपण पाव इंच इथे उतार द्यायचा. जसं की आपण ब्लाऊजमध्ये पुढच्या आणि मागच्या भागाला आपण जिथे मुंडा उतार देतो त्यामुळे बाहीला पण आपण इथे उतार द्यायचा. त्यामुळे दो जॉईंट करताना बाहीला आणि पुढच्या पाठीमागच्या भागामध्ये आपल्याला प्रॉब्लेम होणार नाही. आता या दीड इंचावरूनच आतल्या बाजूचा पण शेप देऊन घ्यायचा आहे. यामध्ये रेषेमधून आणि या खालच्या मध्ये काढलेल्या पॉईंटमधून आपण पुढच्या भागाचा पण मुंड्याचा शेप दिलेला आहे. आता या लॉंग बाहीमध्ये जी आपली कोपऱ्यापर्यंतची बाही आहे किंवा नऊ दहा अकरा इंचाची जी बाही असते त्यामध्ये हे फिटिंगची जी रेषा असते ती अशी सरळ न घेता थोडी कर्व घ्यायची आहे, कारण कर्व आकार दिल्यामुळे बाहीचं फिटिंग आपलं एकदम प्रॉपर बसतं. जर आपण सरळ रेषेतच बाही जॉईंट केली तर बाहीला खूप साऱ्या सुन्या पडू शकतात, म्हणून ही पद्धत अशा लांब बाहीमध्ये आपण वापरली पाहिजे, त्यामुळे बाहीचं फिटिंग अगदी प्रॉपर बसतं. अशा प्रकारे ही फिटिंगची आपली रेषा आहे आणि यामधूनच आपण स्टिचिंग करायचं आहे. तर चला आपण कटिंग करून घेऊया. सेंटरमध्ये कट देऊन घ्यायचा आणि फिटिंग पॉईंटला एक कट देऊन घ्यायचा आहे. आता पाठीमागचा मुंडा आपण कट करून टाकणार आहोत.
आता पुढच्या भागाला फक्त आपण एक कट देऊन घ्यायचा, कारण ज्यावेळेस आपण हे कटिंग पे आपलं कपड्यावर ठेवतो त्यावेळेस कटिंग ठेवतो त्यावेळेस मागचा पुढचा भाग आपला ओळखण्यासाठी आपण पुढच्या भागाला हे कट देऊन घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण हे दहा इंच लांबीच्या बाहीचं कटिंग केलेलं आहे. अगदी फिटिंगला व्यवस्थित ही बाही बसते, कुठेही बाहीला चुन्या वगैरे पडत नाही. तर नक्की तुम्ही ही पद्धत वापरून बाहीचं कटिंग करून बघा. आणि दहा नऊ दहा अकरा इंच बाहीसाठी तुम्ही मुंडाखोलीचा मुंडाखोलीचं हेच अंतर ठेवू शकता आणि बाही कटिंग करू शकता. जर तुम्हाला ही पद्धत आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर चला, धन्यवाद.